अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी, असंख्य वर्षांपासून आपली काही इच्छा पूर्ण असेल किंवा अशी एखादी इच्छा जी पूर्ण होता होता राहत आहे, तुम्ही म्हणता 2 दिवसात माझं हे काम होणार, येत्या 24 तासात माझं काम होणार, समोरच्या व्यक्तीला तुम्ही <clears throat> शाश्वती देता की पुढच्या 3 दिवसांमध्ये 100% हे असं घडणार, तुम्हाला खात्री असते, त्यासाठी तुम्ही प्रयत्नही करता, ते काम 99% येतही, पण असं काहीतरी होतं आणि 99% तुम्हाला रिटर्न यावं लागतं. म्हणजे सतत एखादी इच्छा अपूर्ण राहत आहे. कधी ती इच्छा तुमच्या घरासंदर्भात असेल, कधी तुमच्या जागेसंदर्भात असेल, पैशासंदर्भात असेल, तुमच्या मुलांसंदर्भात असेल, कुणाचा विवाह जुळायचा असेल, कुणाला जमीन खरेदी करायची असेल, कुणाला शिक्षणात प्रगती हवी असेल, कुणाची गाडी घेण्याची इच्छा असेल, तर आपल्या घरामध्ये असं कुणी असेल की ज्याला अजूनही संतान प्राप्ती होत नसेल. कुठलीही इच्छा, जी इच्छा काही केल्या पूर्णच होत नाहीये, खूप प्रयत्न करून थकलेले आहात, सगळं काही करून हरल्यासारखं वाटतंय, खूप देवधर्मही केला, सगळं सगळं करून आता झालेलं आहे, आता सगळं संपल्यासारखं आणि हरल्यासारखं वाटत आहे, अशा वेळेस हा उपाय आवर्जून करा. बघा, आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय सलग 21 दिवसात केल्याने 21 दिवसांच्या आत तुमची कितीही कठीण असणारी, सतत अपूर्ण राहणारी जी कुठली इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल. बघा, आता मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची रेमेडी सांगणार आहे. सगळ्यांनाच माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन, जिथे आपण पॉझिटिव्हिटीने आपली इच्छा व्यक्त करतो आणि ब्रह्मांडाच्या अफाट शक्तीने ती इच्छा जी आहे ती इच्छा पूर्ण करून घेतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये फक्त पॉझिटिव्ह असणं महत्त्वाचं असतं. जेवढी पॉझिटिव्हिटी ठेवाल, जे व्यक्त कराल ते तुमच्याकडे रिटर्न येणार, तुम्ही जे म्हणाल तेच घडणार. जेव्हा देवधर्म सगळं काही करून थकतो तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांकडे वळतो, कारण हे उपाय 100% आपल्याला साथ देतात. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही एका दिवशी तुम्हाला सुरुवात करायचा आहे. असं काहीच नाही की मंगळवारीच करा, गुरुवारीच करा, बुधवारीच करा, शुक्रवारीच करा. आठवड्यातील जो वार तुम्हाला लकी वाटतोय, आठवड्यातील जो एखादा वार तुम्हाला आवडतोय, तुमच्या आवडीचा जो कुठला दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक छान वही.
बघा, बाजारामध्ये मार्केटमध्ये कुठेही वह्या अवेलेबल असतात. तुम्हाला एक छान वही खरेदी करायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे. आज लाल घेतलाय, उद्या पिवळा घेतलाय, परवा नारंगी, त्याच्यानंतर हिरवा, असं नाही चालणार. वहीसुद्धा एकच लागणार आहे आणि त्याच्यासाठी वापरला जाणारा जो पेन आहे तो सुद्धा एकच लागणार आहे. जो वहीचा भाग आहे, जी आपली वही आपण घेतलेली आहे, किती 200 पाणी घ्या, 100 पाणी घ्या, ते तुमच्यावरती आहे. सुरुवातीला काय करायचं, वहीच्या पहिल्या पेजवरती, जे वहीचं पहिलं पान आहे त्या पहिल्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहित असताना ती पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला लिहायचं आहे. समजा मी हा उपाय करत आहे नोकरीसाठी, खूप इंटरव्ह्यू देतीये पण कुठेच सिलेक्शन होत नाहीये, हवी तशी माझ्या एज्युकेशननुसार किंवा हवी त्या सॅलरीप्रमाणे मला नोकरीच मिळत नाहीये. तर तुम्हाला काय लिहायचं आहे, वहीच्या पहिल्याच पानावरती तुम्हाला लिहायचं आहे, मला माझ्या मनासारखी उत्तम नोकरी लागलेली आहे, मला माझ्या मनासारखी उत्तम नोकरी लागलेली आहे. आणि त्याच्या पुढे तुम्हाला लिहायचं आहे thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड असंही लिहू शकता. पुन्हा त्याच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे, मला उत्तम माझ्या मनासारखी नोकरी लागलेली आहे, thank you ब्रह्मांड. समजा तुम्ही उपाय करताय विवाहासाठी, तर तुम्हाला लिहायचं आहे माझा चांगल्या ठिकाणी विवाह जुळलेला आहे, thank you universe. समजा तुम्ही हा उपाय करताय पतीसाठी, तुम्हाला लिहायचं आहे माझ्या पतीची खूप प्रगती झालेली आहे, thank you universe. मुलांसाठी करताय, माझ्या मुलांना स्पर्धा परीक्षेत यश मिळालेलं आहे, thank you universe. कर्जमुक्तीसाठी करताय, माझ्या आयुष्यात असणारी सर्व कर्जाची मुक्तता झालेली आहे, thank you universe. घरासाठी करताय, माझं स्वप्नातलं घर पूर्ण झालेलं आहे, thank you universe. मी स्वतःचा फ्लॅट घेतलेला आहे, thank you universe. माझ्याकडे बक्कळ पैसा आलेला आहे, thank you universe. म्हणजे जी पण इच्छा असेल ती इच्छा पॉझिटिव्हिटीने तुम्हाला तिथे लिहायची आहे. त्याच्या पुढे thank you universe तुम्हाला लिहायचं आहे आणि तुम्हाला 21 वेळा त्या पेजवरती लिहायचं आहे. किती? 21, 1 2 3 4 असं खाली खाली लिहित जायचं आहे, पूर्ण टोटली 21 वेळा. 21 वेळा हे लिहून झालं की त्याच्यानंतर 5 मिनटं तुम्हाला सतत तुमच्या डोळ्यासमोर ते आणायचं आहे. मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, खरंच ब्रह्मांड मी तुमची खूप आभारी आहे, thank you universe, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे. हे सतत तुम्हाला पूर्ण 21 वेळा लिहून झाल्यानंतर 5 मिनटं तुम्हाला ते सतत म्हणत राहायचं आहे आणि ते पॉझिटिव्हिटीने एक चित्र तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर उभं करायचं आहे की नोकरीचं ठिकाण छान आहे, मी तिथे गेलेली आहे, स्टाफ चांगला आहे, मला पगार चांगला लागलेला आहे, सगळं उत्तम आहे. पूर्ण हे चित्र 5 मिनटं तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर पॉझिटिव्हिटीने उभं करायचं आहे. सलग ही क्रिया, मासिक धर्म असेल, सूतककाळ असेल, काहीही असेल तरी सलग ही क्रिया तुम्हाला 21 दिवस करायची आहे. एकही दिवसाचा खंड पाडू द्यायचा नाही. आज, उद्या, परवा असं सलग 21 दिवस करायचं. 21 दिवस हे एकच वाक्य तुम्हाला त्याच्यावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर ही जी वही आहे ही वही तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ठेवायची आहे. कुठेही तुम्ही ठेवू शकता. तुम्ही तुमच्या बिछाण्याखाली ठेवा, तुम्ही कपाटात ठेवा, कुठेही ठेवा. फक्त एकच लक्षात ठेवा, हा उपाय करताय आणि तुम्ही 4 लोकांना सांगताय मी आता हा उपाय सुरू केला आहे, मी आता हा उपाय करत आहे किंवा मी हे सुरू केलेलं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करता किंवा इच्छाप्राप्तीचे उपाय करता, आधीच जर तुमच्या इच्छा तुम्ही लोकांना सांगितल्या, त्याचे उपाय सांगितले तर ते उपाय लाभ देत नाही. म्हणून 21 दिवस कुणाच्याही हातात ही वही पडू द्यायची नाही. तुम्ही काय करता हे त्या व्यक्तीला सांगायचं नाही. 21 दिवसानंतर जेव्हा तुमची इच्छा पूर्ण झाली, माझी इच्छा पूर्ण झाली, आता मी माझा उपाय दुसऱ्या कोणाला तरी शेअर करते, तिलाही सांगते की तू पण कर, तुझी पण इच्छा पूर्ण होईल, तेव्हा तुम्ही करू शकता. आत्ता तुम्हाला सांगितलेला उपाय मी स्वतः स्वतः 3 वेळा करून झालेला आहे आणि त्याच्यानंतर आज मी तुम्हाला हा उपाय आपल्या या व्हिडिओमध्ये सांगत आहे. बघा, 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ही रेमडीज थांबवायची आहे. आता 21 दिवसानंतर ही जी वही आहे या वहीचं काय करायचं, तर ही वही तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता किंवा ही वही जी आहे ती तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही मेणबत्तीवरती किंवा कापूरसोबत जाळूही शकता. एकदा इच्छा पूर्ण झाली की त्याच्यानंतर त्या वहीचं तुम्ही काहीही करू शकता. बघा, 21 दिवस मनापासून पूर्ण पॉझिटिव्हिटीने जर या पद्धतीने तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुमची इच्छा लिहिली, ब्रह्मांडाला तुम्ही thank you म्हटलं, धन्यवाद म्हटलं, ते एक चित्र डोळ्यासमोर उभं केलं, तुम्हाला मी सांगते 100% तुमची इच्छा पूर्ण होईल. बऱ्याच वेळा बघा, एखादी अशी गोष्ट असते की जी घडणारी पण नसते, पण आपण सतत तीच डोक्यात ठेवतो गोष्ट. म्हणजे एखादं वाईट आपण डोळ्यासमोर आणतो की हे होणारच, माझ्या मुलीला 50%च मार्क भेटणार किंवा माझी मुलगी नापासच होणार, ती पास होणार असते किंवा तुमच्या मुलीला 50% चांगले मार्क मिळू शकतात, पण तुमच्या डोक्यात सतत ती गोष्ट आल्याने लक्षात ठेवा ती निगेटिव्हिटी तुम्हाला साथ देते. तशीच ती पॉझिटिव्हिटी असते. जेव्हा तुमच्या मुलीने पेपर भले थोडेसे लिहिलेले असेल पण तुमच्या डोक्यात जर असेल ना माझ्या मुलीला 60च्या वर मार्क भेटतील, 60च्या वर टक्के भेटतील, तेव्हा तिने पेपर कमी पण लिहिलेला असेल तर ती पॉझिटिव्हिटी तिच्यासोबत राहते आणि 100% तिला 60च्या वरती मार्क भेटतात. हा सुद्धा माझा स्वतःचा अनुभव आहे. बऱ्याच वेळा मी सुद्धा निगेटिव्ह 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 विचार करते तेव्हा तसंच होतं आणि जेव्हा जेव्हा मी खूप पॉझिटिव्ह राहते, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, तेव्हा 100% ते तसंच घडतं. आपल्यावरती डिपेंड आहे आपण पॉझिटिव्ह राहायचं की निगेटिव्ह. जेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतो तेव्हा 100% जर पॉझिटिव्ह राहिलात तर तुम्हाला सांगते 21 दिवस खूप लांब झाले, 4 ते 5 दिवसात तुम्हाला अनुभव येऊन जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, अत्यंत साधी रेमडीज आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.